तुम्ही लोकशाहीचा खून करण्यासाठी आलेला आहात.
मग काय करता येत नाही साहेब, तर ती दुसऱ्या आघाडी चिन्ह कसं काय प्रचार प्रसार करते? कलेक्टर साहेबांनी मग त्यांना कसं दिलं?
एक मिनिट, सगळ्यांनी कृपया ऐकून कृपया सगळ्यांनी ऐकून घ्या.
अहो, मुद्दामन गळचेपी चालू आहे.
एक मिनिट. तुमचा सगळ्यांचा ऑब्जेक्शन जे आहे की दुसऱ्या आघाडीला चिन्ह दिले, त्यांनी ते वापरतायत, बरोबर?
नाही, बरोबर नाही.
ऐका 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 ना, हा प्रश्न आहे ना तुमचा, त्याला उत्तर हे आहे.
कसं वाटप झालं ते सांगा.
तुमच्याच तुमच्याच ऍडव्होकेटनी जो नियम सांगितला सतरा एक प्रमाणे त्यांना अहवाल पण देता येतात. तर सतरा एक प्रमाणे सक्षम प्राधिकारी हे कलेक्टर आहेत. त्यांच्याकडे नॉमिनेशन दाखल व्हायच्या आधी तीन दिवस तुम्ही अर्ज करणं अपेक्षित होतं. तुमचा अर्ज तेव्हा गेला नाही. त्या ज्यांचा अर्ज गेला त्यांना ते चिन्ह मिळालं. तुमचा अर्ज उशिरा गेल्यामुळे तुम्हाला चिन्ह मिळालं नाही. ते चिन्ह तुम्हाला न मिळाल्यानंतर आता आपल्याकडे उद्याला चिन्ह वाटप आहे.
आता आमचा दुसरा प्रश्न, एक एक मिनिट, आमचा दुसरा प्रश्न, तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्वच्या सर्व उमेदवाराला एकसारखं चिन्ह मिळणार का?
ऐका,
थांबा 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 भाऊ.
या सगळ्या नगराध्यक्ष पदा म्हणजे नियम असा सांगतो की चौदा कायद्याच्या चौकटीतनच बोलतो आहे आणि तेवढंच बोलतो.
साहेब ऐका, आता तुम्ही पण ऐका साहेब.
नियम असा सांगतो की तुमच्या चौदा एक प्रमाणे जर का एक चिन्ह एक चिन्ह नगराध्यक्ष पदासाठी दिलं असेल तर ते चिन्ह कुणालाही इतर सदस्याला देता येणार नाही.
रजिस्टर्ड आघाडीला असेल तर
रजिस्टर्ड आघाडी असेल, ऐका ऐका, नोंदणीकृत अमान्यता प्राप्त जरी आघाडी असेल तुमची तर त्यामध्ये तुम्हाला जर का कलेक्टर साहेबांनी दिलेलं चिन्ह असतं, म्हणजे तिकडनं जर का चिन्ह मिळालेलं असतं तर तो सगळ्यांना लागला असतं, परंतु तसं तुम्हाला चिन्ह मिळालेलं नाही. त्यामुळे चिन्ह वाटप करताना तुम्हाला फक्त प्रायोरिटी देता येते, परंतु नगराध्यक्ष पदासाठी जे चिन्ह गोठवलं आहे ते चिन्ह खाली कुठल्याही सदस्याला देता येत नाही, असा नियम आहे.
नियम नाही, आम्हाला माहितच होतं हो.
नाही, हेच करणार आहे ना तुम्ही उद्या?
कशासाठी?
अहो, ह्यांचे नियम रोज बदलते, काय करायचं त्याला?
आम्ही आज गोळा का झालं त्यासाठीच झालं, आम्हाला उद्याच माहित होतं काय होणार.
उद्या काय करणार आहे आम्हाला माहित आहे तुम्ही.
आमच्या विकास आघाडीलाही पक्षाची मान्यता आहे, त्यामुळे पक्षासारखा आम्हाला बी न्याय द्यावा.
नाही नाही, ऐका ऐका.
आमच्या विकास आघाडीलाही पक्षाची मान्यता आहे.
लोकांना उत्तर काय?
भाजप.